राजकीय रणधुमाळीत महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघ सध्या चर्चेचा विषय बनलाय. विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या तसतसा प्रत्येक पक्षासाठी एक एक जागा महत्वाची ठरू लागली. या सत्ता संघर्षात परळीची जागा विशेष चर्चेत आहे. एकीकडे महायुतीचे प्रमुख उमेदवार dhananjay munde तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar आपली मोठी खेळी खेळत असल्याचं दिसतंय. या राजकीय नाट्यात सर्वात महत्वाची चर्चा होते ती म्हणजे dhananjay munde आणि मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यातील गुप्त भेटीची. dhananjay munde आणि मनोज जरांगे पाटील यांची भेट. राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी घटना म्हणजे रात्रीच्या अंधारात dhananjay munde यांनी अंतरवली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्याची बातमी आहे. यावेळी कोणतेही फोटो किंवा व्हिडिओ न घेता गुप्तपणे ही भेट पार पडली असं बोललं जात आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी या भेटीची चर्चा जोर धरू लागली. जरांगे यांनी भेट झाल्याचं स्पष्ट केलं, मात्र dhananjay munde यांनी अशी कोणती भेट झालेली नाही असं सांगत या चर्चेला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला. राजकीय वर्तुळात मात्र या भेटीवरून वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. शरद पवारांची राजकीय खेळी. शरद पवारांनी या निवडणुकीत मोठी खेळी खेळल्याचं स्पष्ट होत आहे. परळी मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. यापूर्वीचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचा होता, त्यामुळे ही जागा सोडायला पवार तयार होणार नाहीत असं अनेकांचं मत होतं. परंतु पवारांनी काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांची भेट घेतल्यामुळे एक नवं राजकीय समीकरण कदाचित तयार होऊ शकतं. देशमुख हे मराठा समाजाचे नेते आहेत, तर dhananjay munde ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात. पवार यांची भेट आणि त्यातून उमेदवारी संदर्भात झालेली चर्चा यातून पवार परळीत मराठा कार्ड खेळत असल्याचं दिसतंय. महायुतीची रणनीती. दुसरीकडे महायुतीमध्ये dhananjay munde यांच्या नाथ प्रतिष्ठानच्या गणेशोत्सवाचं आगमन धूमधडाक्यात झालं. मुंडे यांनी आपल्या सामाजिक कार्यात व्यस्त राहत परळीत आपला जनाधार वाढवण्याचं काम सुरू ठेवलंय. dhananjay munde हे महायुतीचे उमेदवार म्हणून जवळपास निश्चित झालेत. त्यांनी परळीत आपली रणनीती आखत जरांगे यांच्याशी सेटलमेंटची चर्चा सुरू केली असल्याचं बोललं जात आहे. जरांगे यांनी याआधी पंकजा मुंडे यांच्या विरोधात प्रचार केला होता, त्यामुळे त्यांची साथ मिळणं dhananjay munde यांच्यासाठी फायद्याचं ठरू शकतं. परळीतलं मराठा विरुद्ध ओबीसी समीकरण. परळीच्या राजकारणात मराठा विरुद्ध ओबीसी समाजाचं राजकीय समीकरण देखील चर्चेत आहे. शरद पवारांनी मराठा कार्ड खेळत राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी देण्याचं सुचवलंय, तर dhananjay munde हे ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात. या दोन्ही नेत्यांच्या खेळीमुळे परळीच्या मतदारसंघात कोणता समाज जिंकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. dhananjay munde आणि sharad pawar यांच्यात राजकीय खेळीमुळे परळीत निवडणुकांचं वातावरण तापू लागलंय. एकीकडे मुंडे जरांगे पाटील यांच्याशी सेटलमेंट करण्याच्या प्रयत्नात आहेत, तर दुसरीकडे पवार मराठा कार्ड वापरत परळीत नवा खेळ मांडतायत. या निवडणुकीत परळीची जागा कोण जिंकणार हे पाहणं आता सर्वांच्याच उत्सुकतेचं केंद्र बनलंय.